नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पुढे एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. नुकताच 7 ऑगस्ट रोजी आपण सर्व देशभरामध्ये मंडल दिन साजरा केला. या मंडल दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नागपूर येथून 9 ऑगस्ट रोजी मंडल यात्रा सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थानं या मंडल यात्रेकडे बघायचं झाल्यास या मंडल यात्रेला एक विशेष महत्त्व आहे. नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 27% OBC आरक्षण माननीय सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर OBC वर्गाला आकृष्ट करण्यासाठी, OBC मतदाराला आकृष्ट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काढलेली ही मंडल यात्रा आहे. या यात्रेतला अजून एक अँगल असा आहे की गेली स्थापनेपासून गेली 25-26 वर्ष ज्या OBC वर्गाकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपेक्षित भावनेनं बघत होता, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आज खऱ्या अर्थानं मंडल यात्रा काढावीशी वाटते. यामध्येच खऱ्या अर्थानं OBC मतदाराचा, OBC राजकारणाचा विजय असल्यासारखी भावना या निमित्तानं बघायला मिळते. खऱ्या अर्थानं जर बघायचं झाल्यास या देशामध्ये 7 ऑगस्ट 1990ला मंडल आयोग शिफारशी लागू झाल्या. एका अर्थानंच माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी काल जे विधान केलं आणि खऱ्या अर्थानं जर मंडल आयोग लागू झाला महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वात प्रथम महाराष्ट्रात लागू झाला, त्या वेळेस तत्कालीन कालखंडामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते. हा जरी इतिहास असला तरी त्यानंतर माननीय पवार साहेबाच्या पक्षाकडून या वर्गासाठी विशेष असं काही योगदान या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देण्यात आलेलं नाही. आणि काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला जे घवघवीत यश मिळालं देशभरात आणि लोकसभेला देशभरात आणि विधानसभेला राज्यभरात जे यश मिळालं ते खऱ्या अर्थानं OBCचा मतदार फार मोठ्या प्रमाणात महायुतीकडे झुकल्यामुळं या महायुतीला एवढं स्पष्ट बहुमत मिळालं, याची पुरती जाणीव पवार साहेबांसारख्या नेत्याला झाली आणि होती. आणि त्यामुळंच खऱ्या अर्थानं आजची ही मंडल यात्रा काढण्याची गरज राष्ट्रवादीसारख्या पक्षाला भासली, ज्या पक्षामध्ये विशिष्ट वर्गाच्याच पुढाऱ्यांची मक्तेदारी असते, विशिष्ट वर्गाचीच मक्तेदारी असते, विशिष्ट वर्गालाच घेऊन राजकारण करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज या यात्रेच्या निमित्तानं कुठंतरी OBC वर्गाला चुचकारण्याचा प्रयत्न करतोय.
ठीक आहे, महायुती महायुतीचं राजकारण करन, महाविकास आघाडी महाविकास आघाडीचं राजकारण करल, पण आज जर गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपण बघायचा विषय झाल्यास गल्लीपासून दिल्लीपर्यंतचं राजकारण ओबीसीच्या भोवती फेर धरून नाचताना आपल्याला बघायला मिळतंय. <clears throat> आणि ज्या आपल्याला बऱ्याच अंशी ज्या या ओबीसीच्या चळवळीमध्ये किंवा ओबीसीसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये, ओबीसीच्या मतदारामध्ये मंडल आयोग मंडल आयोग हा शब्द बऱ्याचदा ऐकायला भेटतो. पण किंबहुना जर खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर जी लोकं, जी नेते मंडळी, जी कार्यकर्ती राजकारणात समाजकारणात काम करतात यांना जर आपण विचारायला गेलं की बाबा हो, तुम्ही हा मंडल आयोग वाचला का, तुम्ही हा मंडल आयोग पाहिला का, या मंडल आयोगाच्या शिफारशी काय आहेत, याचं तुम्हाला काही ज्ञान आहे का, तर मला याची पुरती जाणीव आहे की 100पैकी फक्त 1 किंवा 2 लोकांनाच मंडल आयोगाबद्दल जुजबी ज्ञान असेल. आणि खऱ्या अर्थानं आज ओबीसीचा मतदार असो, ओबीसीचे कार्यकर्ते असो, ओबीसीचे नेते असो, हा तुमच्या आमच्यासाठी सुवर्णकाळ आणि एक संक्रमण काळ आहे. जेव्हा देशाचं, राज्याचं आणि स्थानिक सर्वच राजकारण ओबीसी भोवती आणि ओबीसीच्या केंद्रस्थानी राहतंय, अशा वेळेस येथील मतदारांना, येथील पुढाऱ्यांनी आणि येथील कार्यकर्त्यांनी अत्यंत सजग होऊन कार्य करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं 52 दिवस निघणारी ही मंडल यात्रा जी आहे ती नागपूरहून निघली, याला एक विशेष महत्त्व आहे. विदर्भामध्ये जे ओबीसी वर्गाचं कॉन्सन्ट्रेशन आहे त्या वर्गाला हात घालण्याचं काम या निमित्तानं ही यात्रा करणार आहे. पण या यात्रेच्या निमित्तानं आपल्या दृष्टीने पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की या निमित्तानं मंडल आयोग आणि ओबीसीचं राजकारणाची चर्चा पुन्हा एकदा महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ही अशी चर्चा होत असताना जी कोणी कार्यकर्ते या ओबीसी प्रवर्गासाठी किंवा समाजकारणात राजकारणात काम करत आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं या मंडल आयोग काय आहे, मंडल आयोगाच्या शिफारशी खऱ्या अर्थानं लागू झाल्या किंवा नाही झाल्या. काल नागपूरला भाषण करत असताना शरदचंद्र पवार साहेब म्हणले की ओबीसी वर्गासाठी अजून काम होणं अपेक्षित आहे. त्यांच्याच कार्यकाळात हा आयोग लागू झाल्यामुळं आणि मंडल आयोगाच्या एकूण 40 शिफारशीपैकी फक्त 2च शिफारशीवर आतापर्यंत काम झालंय, तर गेल्या 31 वर्षामध्ये ओबीसी समाजाच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक प्रगतीमध्ये आमूलाग्र बदल झाला. मित्रांनो, कल्पना करा की मंडल आयोगाच्या जर 40च्या 40 शिफारशी लागू झाल्या तर हा समाज राजकारणाच्या, समाजकारणाच्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मुख्य प्रवाहात आल्याशिवाय राहणार नाही. दिल्ली अभी बहुत दूर है म्हणतात त्याप्रमाणे जर खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला अजून काम करायचं असेल तर या 52 दिवसामध्ये या यात्रेच्या निमित्तानं होणाऱ्या वातावरण निर्मितीमध्ये आपण मंडल आयोग व त्या संबंधीच्या अनेक बाबीचा या निमित्तानं आढावा घेणार आहोत. आणि पक्ष कोणता आणि कोणती यात्रा काढतो याच्यापेक्षा त्या वर्गाला त्या यात्रेपासून किती फायदा होतो, तो वर्ग त्या पक्षाच्या विविध पक्षाच्या राजकारणामुळे समाजाच्या मुख्य प्रवाहात येतो की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आगामी 52 दिवसामध्ये आपल्यासमोर या मंडल यात्रेच्या निमित्तानं मंडल आयोग व त्या संबंधीची पार्श्वभूमी व सगळ्या गोष्टीवर अधिकचा प्रकाश टाकण्यासाठी आपण वेळोवेळी येतच राहू. तुर्तास एवढंच की कुणीतरी म्हटल्याप्रमाणे की बाबा हा ओबीसी प्रवर्ग झोपलेला हत्ती आणि ज्या दिवशी हा प्रवर्ग जागा होईल त्या दिवशी तो इथलं समाजकारण आणि राजकारण ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या पद्धतीनं येथील सगळ्या प्रवर्गानं आपली सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय वाटचाल करत असताना आगामी काळामध्ये येणारा काळ आपला आहे, अत्यंत सजगतेने पावलं उचलण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं कोण आपला आणि कोण परका याचा भेद आपल्याला करायला शिकलं पाहिजे. तुम्ही कोणत्या पक्षाची कार्यकर्ते आहात, कोणत्या विचारसरणीमध्ये काम करतात याचं या निमित्ताने आपल्याला काहीही देणं घेणं नाही आहे. खऱ्या अर्थानं इथला जो शेवटचा माणूस आहे, या प्रवर्गातला शेवटचा जो घटक आहे, तुमच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या माध्यमातून त्याची प्रगती, त्याची उन्नती कशी साधता येईल हे जर आपण पाहिलं तर आगामी काळामध्ये मंडल आयोगाच्या राहिलेल्या शिफारशी पण आपण लागू करून घेऊ. आणि जे या धुरीणांनी पाहिलेलं स्वप्न आहे की राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये हा जो प्रवर्ग आहे हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे, ते आगामी काळात सगळ्यांच्या सहभागाशिवाय शक्य नाही. त्यामुळं या यात्रेच्या निमित्तानं जेव्हा वातावरण निर्मिती चालू राहील तर आपल्यासमोर मंडल आयोग व अनेक अशा सामाजिक आणि राजकीय प्रश्नावर आपण येतच राहू. त्याचा हा एक भाग म्हणून हा एक पहिला व्हिडिओ होता. भेटत राहू वेळोवेळी.